नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 233. बरेचदा असं होतं आपलं की सुखाचे क्षण जेवढे आठवतात ना, त्याहून जास्त आठवते ती दुःखाची टोचणी. आज अशीच kavita आहे, ऐकूया. सुख अलगद सुटतं, दुःख बसतं चिकटून. सुख अलगद सुटतं, दुःख बसतं चिकटून, मनाच्या एका कोपऱ्याला अगदी घट्ट बिलगून. मनाच्या एका कोपऱ्याला अगदी घट्ट बिलगून. कितीही झटका पदर उरतोच ओलावा थोडा. कितीही झटका पदर उरतोच ओलावा थोडा. कसं नुसं हसताना मग अडतो मनाचा घोडा. कसं नुसं हसताना मग अडतो मनाचा घोडा. शोधत राहतो आपण केवळ प्रेमाचेच कण. शोधत राहतो आपण केवळ प्रेमाचेच कण. तहान भागतच नाही कितीही उधळले क्षण. तहान भागतच नाही कितीही उधळले क्षण. सोबत कुणी असूनही जात नाही एकटेपण. सोबत कुणी असूनही जात नाही एकटेपण. जोवर असतो रिकामा मनाचा तो विशिष्ट खण. जोवर असतो रिकामा मनाचा तो विशिष्ट खण. साठत जातं मग मनात नको नको ते सारं काही. साठत जातं मग मनात नको नको ते सारं काही. ओझं होतं त्या भावनांचं, उतू जायला जागा नाही. साठत जातं मनात नको नको ते सारं काही. ओझं होतं त्या भावनांचं, उतू जायला जागा नाही. आणावं लागतं उसणं बोलायचंही अवसान. आणावं लागतं उसणं बोलायचंही अवसान. न जाणो कधी फुटेल अश्रूंना घातलेला बांध. न जाणो कधी फुटेल अश्रूंना घातलेला बांध. प्रत्येक जण असा योद्धा, प्रत्येक जण असा योद्धा व्यथेच्या सीमेवरला. प्रत्येक जण असा योद्धा व्यथेच्या सीमेवरला. सरशी फक्त भावनांची तो जिंकला किंवा हरला. सरशी फक्त भावनांची तो जिंकला किंवा हरला. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल, तुम्हाला जुळली असेल, पटली असेल, लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी shabdyamanache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.